Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा विषय स्त्रियांच्या मनातील हळवा कोपरा. एखाद्या नवीन डिझाईनची साडी नेहमी स्त्रियांना आकर्षित करते. हल्ली साड्यांमध्ये रोजच नवनवीन डिझाईन्स आणि फॅन्सी पॅटर्न मार्केटमध्ये येत आहेत. प्रीमियम फॅब्रिकची, सोबर डिझाईनची, सुंदर लुकची साडी असेल तर अशा साड्या नेहमीच ट्रेंड बनून जातात. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन आणि लेटेस्ट साडीचा पॅटर्न घेऊन आले आहे. सध्या अशा ब्युटिफुल मसलिन कॉटन प्रिंटेड जरी काटाच्या साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीवर दोन ते तीन कलर कॉम्बिनेशनमध्ये सोबर प्रिंट वर्क केलेले असल्याने या साड्या खूप आकर्षक वाटतात. या प्रिंटेड साड्यांना जरी बॉर्डर असल्याने या साड्यांना रॉयल टच मिळालेला आहे. साड्या कॉटनच्या असल्या तरी कडक फॅब्रिकमध्ये नाहीत, तर अतिशय सॉफ्ट फॅब्रिकमध्ये आहेत आणि आरामदायी आहेत. कम्फर्टसोबत या साड्या तुम्हाला स्टनिंग आणि रिच लुक देतात. या साड्यांमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत. या साडीसोबत साडीला रनिंग आकर्षक प्रिंटवरचा ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ब्युटिफुल प्रिंटेड वर्कची साडी हवी असेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत एक हजार ते अकराशेच्या दरम्यान आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मोत्याच्या कानातल्यांचे आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या चार साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पाहू शकता. तसेच तुम्हाला गाऊन घालायला आवडत असेल तर फॅन्सी आणि लेटेस्ट डिझाईन्सची खरेदी केला तर तुम्ही मॉडर्न आणि स्टायलिश दिसू शकता. तो व्हिडिओ देखील मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.